हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा अजून एक नवीन ब्लॉगमध्ये स तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तरी आज यात्रेचा पहिला दिवस आहे. पालखीचे पूजेसाठी मी ताट तयार केले. पालखी आमच्या दरवाजापाशी आली, त्याची आम्ही सर्वांनी पूजा केली. पालखीला ओटी भरली, नमस्कार केला, सर्वांना हळदी कुंकू लावले. नंतर पालखीची मिरवणूक निघाली. दोन वर्षानंतर आम्ही पालखी सोहळ्यासाठी गेलो होतो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पालखीची मिरवणूक ही पूर्ण गावामध्ये निघते. प्रत्येकाच्या दरवाजासमोर पालखी उभी राहते. ओवाळली जाते, तिला ओटी भरली जाते देवीची. हा आमचा बावन्नावा वार्षिक सप्ताह आहे. आमचे गाव इतके सुंदर दिसत आहे. पावसाळ्यात तर खूप छान हिरवळ असते. आमचे गाव कोठे आहे? महाबळेश्वर जवळ. वरती डोंगरावरती पूर्ण महाबळेश्वर दिसते. आम्ही महाबळेश्वरच्या खाली राहतो. गावातील प्रत्येकजण पाल पालखीला खांदा लावत असते.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा, तुझ्यासाठी आले वना.
आता ही वेळ आहे स्वस्तिकच्या पप्पांची पालखी घेण्याची. पालखी मिरव मिरवणुकीत सर्व लोक पालखीला खांदा लावतात.
मुलीच नव्हते रे काना माझे मना, मुलीच नव्हते रे काना माझे मना, तुझ्यासाठी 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 आले वना. तुझ्या पतित पावन सीताराम.
इथे मी माझ्या बाजूला पालखी आल्यानंतर थोडंसं व्हिडिओ शूट केला आहे. तिथे कोणच नव्हतं, आम्ही मागे होतो. तर ही पहा, पूर्ण गावामधून निघालेली पालखीची मिरवणूक आता सं समाप्त होऊन मंडपात आली, मंदिराच्या दरवाजात.
सर्व ग्रामस्थांना आणि महिलांना विनंती आहे की आपण मंडपाच्या बाहेर चपल्या काढायच्या आहेत. चपल्या घालून कुणीही मंडपामध्ये यायचं नाही.
गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी आई गोंधळा. हा उधो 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 उधो.
Hello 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 hello
Hello hello hello hello.
hello hello.
आणू नये गाड्या. सर्व गाडी मालकांना विनंती आहे, गाडी कुठलीही वर येता कामा नये.
इथे पालखीचे प्रस्थान मंदिरामध्ये झालेले आहे. तरी आता आमचा हळदी कुंकाचा आणि संगीत खुर्चीचा कार्यक्रम होणार आहे. सर्व महिला त्यासाठी तयार आहेत. हेर धरत आहेत सर्वजण. सर्वजण एकत्र होऊन नाचतात. इथे आमची संगीत खुर्ची महिलांची चालू झाली. मी शेवटपर्यंत होते पण नंबर काय आला नाही. तरी असो, सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर स चेंज वगैरे केल्यानंतर मुलं थोडंसं खेळायला लागले. तो पण व्हिडिओ मी यामध्ये ॲड करत आहे. गावाला आल्यानंतर मुलं कसे एन्जॉय करतात, खूप छान वाटते त्यांना. झाडावर चढणे, इकडे तिकडे पळणे, सर्व गोष्टी एन्जॉय करतात. तरी माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कळवा. Thank you.